सोडता थोडक्यात थोडक्यात.
माता जिजाऊ मासाहेब ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या खऱ्या गुरु. आणि मग पाचाड येथे आता मंत्री महोदयांनी उत्तर दिलं, 50 कोटी रुपये जमा केलेत, पण 50 कोटी रुपये ते होणार नाही, तर त्याच्यासाठी अतिरिक्त निधीची गरज आहे, तर ती निधी उपलब्ध होऊन प्रत्यक्षात काम कधी सुरू होणार? कारण जर आपण पुरातत्व विभागाकडे चेंडू टाकून आपल्याला भागणार नाही, केंद्रात आणि राज्यात आपलंच सरकार आहे, वेगवान आपण म्हणतोय, आणि मग जर 19 फेब्रुवारी 2024ला त्या ठिकाणी 25 होऊन गेले आणि सव्वा वर्ष दीड वर्ष होऊन जर आपण त्याच्यावर काहीच होत नाही आणि पैसे आहेत असं सांगून भागणार नाही, शिवप्रेमींची शिवभक्तांच्या भावना तीव्र आहेत, तर आपण त्याला तातडीने करणार का?
चला चला मंत्री महोदय, थोडक्यात उत्तर द्या.
आणि दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय, की जसं बुलढाणा येथील त्या ठिकाणी सिंदखेड राजाच्या ह्याच्यासाठी 454 कोटी रुपयाचा आराखडा तयार झाला आहे आणि फक्त 12 कोटी रुपये आपण त्या ठिकाणी देतोय, आणि ते तर राज्य पुरातन विभागाकडे आहे, त्याच्यामुळं ते तर आपल्या अखत्यारीतला विषय आहे, मग आपण त्याला निधी कधी देणार आणि त्याचं प्रत्यक्षात त्या ठिकाणी काम
चला त्याचं.